आम्ही एकतर गंगूबाई संभाजी शिंदे हे मग आमचं दैवत, आराध्य दैवत होते आमचे शिंदे साहेब. ते आजही आमचं दैवत विठ्ठल आहेत. ते माझी तक्रार त्यांच्यावर कधी नव्हती आणि नाही आणि नसणार आहे. त्यांनी इतका निधी दिला आम्ही की आम्ही ते आकडेवारी सांगू शकत नाही. परंतु तो मी 100 वेळा त्यासाठी मला जायला लागलं mumbai ला मंत्रालयात. मी फेरी मारल्या सगळ्या, मी फेरी केले, मी स्वतः सगळं प्रयत्न केले, प्रस्ताव तयार करून घेतले, म्हणून तो निधी मिळालेला आहे. आणि शिंदेसाहेबांनी तो दिलेला आहे म्हणून त्यांची कुठेतरी परतफेड करायची. आम्ही त्यांच्या आईचं नाव या शाळेला आम्ही दिलेलं आहे आणि आजही कायम आहे, याच्यानंतरही आयुष्यभर कायम राहील ते. लक्षात आलं का की शिंदेसाहेबांनी या कार्यक्रमात सांगितलेलं आहे की शिंदेसाहेबांनी मी त्यांच्याकडे गेलो, त्यांनी मला परवानगी दिली आणि मग नाव टाकलेलं आहे. लक्षात का? त्यामुळं आम्हाला कुणाचंही पत्र आलेलं नाही आहे. शिंदेसाहेबांनी स्वतः पत्र दिलं तर विचार करीन मी, अन्यथा ह्यांना कोण, याच्या पत्राला कोण विचारते? हे बोलतात निधी दिला, 1 रुपया निधी दिला असेल कुणी सांगावं यांनी, या महेंद्र दळवींनी, भरत शेट्टी कुणी 1 रुपया दिला असेल जाहीर करावं. आम्ही ते म्हणतील ते ऐकायला तयार होत. आम्ही राजकारण आम्ही संन्यास घेऊ जर 1 रुपया निधी दिला असेल तर. खोटं बोलायचं आणि रिटर्न बोलायचं, ही पद्धत त्यांची आहे. कुठे ते भावनिक वातावरण निर्माण करायचं, हा काय विकासाच्या मुद्द्यावर ना बोला ना तुम्ही. हे काय तुम्ही बोलताय, हे सारखं सारखं हे नाव बदल ते नाव बदललं. तुम्हाला माहिती आहे का, क्लिप आहे माझ्याकडे. भरत शेटनी सांगितलं होतं ज्यावेळेला तटकरे साहेब आणि यांच्या हस्ते, तटकरे साहेब आणि भरत शेठच्या हस्ते त्यांच्या नर्सिंग कॉलेजचं उद्घाटन भूमिपूजन केलं होतं आम्ही. त्यावेळेला सगळं आम्ही कॉलेज बांधण्यासाठी सहकार्य करू, सगळं आईच्यासाठी काय आहे. आणि मुद्दामहून आम्हाला काही न देताना परिस्थिती अशी निर्माण केली की हे मी नाव बदलावं, परिस्थिती जाणून बुजून निर्माण केली आणि त्याचं भावनिक राजकारण करण्याचा प्रयत्न करता येते. आणि लक्षात घ्या, राजकारण कुठं करायचं त्यालाही मर्यादा आहे. तिसरी गोष्ट अशी आहे, तटकरे साहेबांचे 5.5 कोटी रुपये आम्हाला देऊ केले त्याच समारंभात, ज्या समारंभात उद्घाटन होतं गंगूबाई संभाजी शिंदे शाळेचं, ते 2 मजले मी बांधले होते माझ्या ऐपतीप्रमाणे. आंतरराष्ट्रीय सेवे दर्जाची सगळ्या सुविधा या ठिकाणी आहेत, परंतु 2 मजले 4 मजल्याचं एकूण हे होतं, 2 मजले शिल्लक होते. तटकरे साहेबांना आम्ही सर्वांना सांगितलं, हे तटकरे साहेबांनी 5 कोटी रुपये त्या कार्यक्रमात मंजूर केले आम्हाला आणि ती सुरुवात आता झालेली आहे कामाची. आणि गंगूबाई संभाजी शिंदे हे जी पूर्ण वास्तू होय, परिसर सुधारणा हे सगळं त्यामध्ये आहे आणि त्या शाळेसाठी त्यांनी दिलं, त्यामध्ये आभार मानायचे झाले बाजूला. त्यांच्यावर आरोप करता का तुम्ही?
हां, तुमच्याकडे उद्योग खातं होतं, हजारो कोटी रुपये तुमच्याकडे CSR होती. एक रुपया 100 खेपा मारल्या असतील मी तो उद्योग मंत्र्यांकडे आणि या भरत शेठकडे आणि महेंद्र दळवीकडं. एक रुपयाचा CSR आम्हाला दिला नाही. मला त्यांनी भाग पाडलं पक्ष सोडायला. लक्षात आलं का? पक्ष मी काय तटकरे साहेबांना कटकारस्थान करण्याचा प्रश्नच येत नाही. तटकरे साहेब कसला कटकारस्थान करणार? मला त्या ठिकाणी वाटलं ज्या ठिकाणी मान नाही, जे बुद्धू साहेबांनी सांगितलं, जहाँ नहीं चैना वहाँ नहीं रहना, त्या पद्धतीने मला तिथं चेनच पडत नाही, कारण की कामच देत नव्हते. आणि सर्व मला महेंद्र दळवी आहेत ते साक्षीदार. अनेक वेळा मला डावलण्यात आलं, अनेक वेळा मी होतो म्हणून बाजूला जाऊन हे चर्चा करायची प्रत्येक गोष्टीची, कायम संशयाच्या ह्याच्यात मला ठेवलं. आणि लक्षात का? आणि ते काय म्हणतायत आणि समजा बेगी.